मित्रांनो, तर आपला लय दिवसापासून ब्लॉग पण नव्हता आला आणि आज आपली इथं वास्तुशांती आहे, तर त्याचा व्हिडिओ घ्यायचाच आहे, ब्लॉग पण घ्यायचाच आहे. तर बघूया तिथं जाऊन कसं काय घर कसं बांधकाम झालं आहे आणि ते बघूया आपण. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असाल तर नवीन सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनच्या क्लिकला ऑल करून टाका. तर भेटूया घरात. खेळायला मी ब्लॉग दाखवलेला होता का बांधकाम थोडंसं बाकी आहे, तर वरती जाऊया. वरती चांगलं पूर्ण काम झालेलं आहे, तर बघून येऊ चला. तुम्ही बघू शकता मी घराचा मागचा पॉईंट बघू शकता.
ए बाबाला बोलवता.
तुम्हाला त्यातलं तांदूळ एका पिशवीत काढा आणि तो कर्पूर निर्माल्य टाकायला तो दे.
पिशवी देऊ का?
हा चालेल.
दे पिशवी दे.
नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. पवित्र पाणी पवित्र मनामध्ये आपली कुलदेवता, आपले आई वडील त्यांचं स्मरण करा. हातात धरून ठेवायचं. या नवीन घरामध्ये आपल्या आयुष्यात, आपल्या मुलांच्या आयुष्यात योजलेली सगळी कार्य निर्विघ्न पार पडू दे. आदित्यचं लग्नाचं कार्य पण सुखरूप पार पडू दे अशी कुलस्वामी. तुमचं स्वतःचं नाव घ्या पहिलं. शर्मणः सपत्नीकः.
तुम्हाला आता कसं मी सगळं दाखवलेलं आहे, तर बघूया पुढचं अजून काय कंटेंट बनतोय तो आपण पुन्हा शूट करू आणि तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न फुल करणार आहे. तर बघूया, तर भेटूया. गावाचं व्ह्यू, एवढी घर आहेत गावात, जवळजवळ पाचशे एक हजार पब्लिक असेल. बघतो आमच्या इथला. कधी आले तर हा रस्ता इथून आहे, तर इथं येऊन थांबा कधी पण. आमच्या इथला लोकेशन आहे, पहिली गावाची स्टार्टिंगच, कोणाला पण कधी पण विचारा. बसला जय रे. शंभर टक्के फॅन कसे माझे भेटत असतात आज ब्लॉग का लगेच विचारतात, ब्लॉगसाठी माझ्या आतुरतेने वाट बघत बसतात. तर बघू शकता आला आला एगो दाराला लावा आंब्याचा टाळा. दक्षिणा जा रही है, देख सकते हो, देख सकते हो गाइस. Look at this. जा रहा हूँ, वो कभी देखने का नहीं मिलेगा. तो चलो देखते हैं उधर क्या है.
देख सकते हो कैसा नजारा है, ये कभी देखा नहीं होगा तुमने. What cities persons.
आता कसं आहे, गॅसवर पातळ करून द्या.
गुड मॉर्निंग. इधर से देखेगा ना तो खाली नीचे गिर जाऊंगा मैं. देख सकते हो मैं इधर बैठा हूँ खिड़की पे, डायरेक्ट नीचे, और हाड़ा का चूरा मुरा मुर्रा. मामा आलेले आहेत आश्रयावरना, तू बघू शकता. मामा काय तुमचं म्हणणं आहे बोलण्याविषयी, काय आहे तुमचं मत? चला मग बाई, काय काय सबस्क्राईब करा मला.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
गंधाचं द्या जरा. अष्टगंधाचं द्या.
ए आई, त्या भाऊला रुमाल दे.
ते कालवून घ्या. जरा प्यायला पाणी द्या.
ए दादा इकडे ये ना.
प्यायला.
तुम्ही नाही
थांबा, सगळ्यांनी राई टाका.
ते आता डोळ्यात पाणी आलं ना सगळं डोळ्यात.
कुठे खड्डा? कुठे?
तिथे आतमध्ये खाली
वाटीतलं पाणी सगळं उचलून द्या त्यामध्ये, खड्ड्यामध्ये.
त्या खड्ड्यात
तो खाली त्या विटेच्या पलीकडे आतल्या कोपऱ्यात डायरेक्ट लास्टला.
जसं तुम्ही बोलाल, जसं घडेल तसंच होईल असा आशीर्वाद देतो.
उभा राह.
ही एक असुरी देवता आहे, राक्षसी देवता आहे.
दाखव दाखव वासू.
याची कथा सांगितली का? एक अनलासूर नावाचा एक राक्षस होता. अनलासूर राक्षसाबरोबर शंकराचं युद्ध झालं. युद्ध करता करता शंकराच्या घामामधून एक कराल पुरुष निर्माण झाला. तो कराल पुरुष निर्माण झाला, पण त्याची भूक एवढी प्रचंड होती की सगळ्या तिन्ही लोकांमध्ये त्याने हाहाकार माजवला. जे दिसेल त्याला तो खात सुटला. पशु, पक्षी, मानव, राक्षस सगळ्यांना खात सुटला. देव तरी एकानेच जा, एकच मावेल तिथे.
नाना ये तू बाहेर. बाहेर ये नाना तू.
हा, असं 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 हे टोक तिकडे आलं पाहिजे.
असं आसन आहे आसनाधीश्वर. सोय करत आहे, बघूया. तर ब्राह्मण लोक घरी चाललेले आहेत.
हे ब्राह्मण होते.
हे पाडबीट काढा सगळं.
हे फक्त हे होमचं आणि ते तीन हेच ठेवू ना आणि
केरसुणी राहू द्या, या केरसुणीने
आमच्या पोळ्या बनवते आणि इकडं पोळ्या लाटण्याचं काम उषा काकी आणि प्रिया काकींकडे आहे. बघू शकता. हाय करा की. हम्म. इथं सगळी बसलेली आहेत, बघू शकता. मामा आलाय पुण्यावर, हे आत्या आले. इकडं फुल मेकअप चाललेला आहे, बघू शकता. Makeup Shravani, I am Shravani happiness C I D तुम्हाला इंस्टाला भेट मिळून जाईल, तुम्ही बघू शकता.
व्हायची गरज नाही. तो नारळ कलशांच्या आत टाकलेली पैसा सुपारी कलशात राहते तांदूळ. आता उद्या शांत झालं की आपल्या शेणीचा अंगारा घ्यायचा, त्यामधल्या कलशाच्या पाण्यात तोच चुरायचा.
भाऊच्या लग्नात तिला आणायची.
हा, आता आणू बिनू नका, तुला साड्या घ्यायच्या सांगितलं आणायच्या तुला.
मामाच्या साड्या.
आता मी गुरुवारी आजच्या बडबड करते.